तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे एक जुलै. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उंती उद्याच्या दरम्यान राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे आजपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे, जसं की मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता सध्या त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपला पाऊस सध्या सुरू आहे. तसेच उद्या दिनांक एक जुलै आणि उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या दुपारपासून मराठवाडा, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे लातूर जिल्हा या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, वर्धा, ना गडचिरोली, भंडारा या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाच्या जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला दुपारपासून उद्याच्या दरम्यान तर जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची हजेरी राहणार आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.